नमस्कार, S P jyotish katta या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. ज्योतिषशास्त्राबद्दल बोलायचे तर सर्व राशींचे स्वभाव भिन्न आहेत आणि त्या सर्वांची एकमेकांच्या तुलनेत स्वतःची ओळख आहे. ही वैशिष्ट्य त्यांच्या ग्रहाचा स्वामी, आरोह अवस्थेत असलेला ग्रह, त्यावर येणारा पैलू, नक्षत्र आणि ग्रहाची ताकद यावर अवलंबून असतात. याच कारणामुळे एकाच राशींच्या लाखो लोकांच्या स्वभावात काही फरक नक्कीच आढळतो. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशींच्या लोकांमध्ये अप्रतिम नेतृत्व क्षमता असते. वास्तविक मेष राशीचा शासक ग्रह मंगळ आहे, ज्याला शौर्य आणि शौर्याचा देव मानला जातो. साधारणपणे या राशीचे लोक स्पष्ट आणि निर्भय स्वभावाचे असतात. अशा स्थितीत मेष राशीच्या लोकांची ताकद आणि कमकुवतपणा जाणून घेऊया. स्वभाव आणि व्यक्तिमत्व. मेष राशींच्या लोकांमध्ये जन्मजात नेतृत्व गुण असतात. हे लोक नेहमीच पुढाकार घेण्यास तयार असतात. या राशींच्या लोकांच्या व्यक्तिमत्वाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची निर्भयता. या लोकांना इतरांच्या आज्ञेचे पालन करणे आवडत नाही किंवा ते कोणाच्याही समोर सहजपणे झुकत नाहीत. यामुळेच त्यांचे वागणे कधीकधी आक्रमक होते, पण हे लोक सहज सहमतही होतात. त्यांच्या स्वभावामुळे ते कोणत्याही वादाचे किंवा भांडणाचे बळी ठरतात. या आरोही राशींचे लोक खूप हट्टी असतात आणि अचानक रागवतात. मेष राशींचे लोक खूप निडर आणि धैर्यवान असतात. ज्योतिषशास्त्रानुसार मेष राशींचे लोक कधीही धोक्यापासून घाबरत नाहीत. हे लोक धाडसी असतात आणि आव्हानांना तोंड देतात. समोर परिस्थिती कितीही कठीण असली तरी त्यांना भीती वाटत नाही. उलट ते प्रत्येक प्रसंगाला धैर्याने सामोरे जातात. स्वभावाने स्वतंत्र आहेत. ज्योतिषशास्त्रीय गणनेनुसार मेष राशींचे लोक स्वभावाने स्वतंत्र असतात. हे लोक स्वतःबद्दल कोणताही निर्णय घेण्यास सक्षम असतात आणि त्यांचा निर्णय अग्रस्थानी मानतात. या राशींचे लोक आशावादी, निष्पाप आणि विश्वासार्ह असतात. मेष राशी त्यांना उत्साही आणि शक्तिशाली बनवते. हे लोक स्वभावाने स्वतंत्र असतात आणि स्वतंत्र विचारही असतात. मेष राशीच्या लोकांची वैशिष्ट्ये. या राशीचे लोक साधारणपणे हुशार आणि कुशल असतात. त्यांचे वैशिष्ट्य म्हणजे ते अतिशय तापट आणि हट्टी स्वभावाचे आहेत आणि अपमान सहन करत नाहीत. या राशींचे लोक चांगले मित्र आणि प्रेमी असतात. एखादा आपण कुणाचे तरी त्यांचे सर्वस्व देतो. या लोकांना कपडे, फर्निचर आणि लायब्ररी इत्यादीमध्येही खूप रस असतो. मेष राशीच्या लोकांना प्रत्येक काम चोखपणे करायला आवडते.
मेष राशींच्या लोकांच्या उणीवा. या राशीचे लोक हट्टी स्वभावाचे असतात आणि आपली भूमिका सहजासहजी सोडत नाहीत. या राशींच्या लोकांना खूप लवकर राग येतो. यामुळे त्यांचे कोणाशी ना कोणाशी वाद होत राहतात. हे लोक तोपर्यंत आपल्या चुका मान्य करीत नाहीत, त्यामुळे वैवाहिक जीवनात अडचणी येतात. या लोकांचे डोळे कमजोर राहतात. मेंदूवर या राशीच्या प्रभावामुळे या लोकांची मानसिक शांती कमी असते. मेष राशीचे प्रेम आणि नातेसंबंध. नातेसंबंधांमध्ये मेष निसंशयपणे मनोरंजक, आनंदी आणि उदार असतात. त्यांना एक चांगला मित्र, भागीदार आणि कर्मचारी बनवतात. हे लोक मार्मिक प्रतीक देखील असू शकतात. जेव्हा मेष प्रेमात पडतात तेव्हा त्यांचे सार चमकदारपणे चमकते. मेष राशीचे कुटुंबाशी नाते. मेष राशीचे लोक अगदी सरळ आणि मोकळे असतात. ते कोणत्याही नातेसंबंधातून काय अपेक्षा करतात, मग ते कुटुंब, मित्र किंवा प्रियकर यांच्याशी असो. तथापि ते खूप दयाळू आणि स्वीकारणारे आहेत. प्रामाणिकपणा हे मेष राशींच्या व्यक्तिमत्वातील सर्वात महत्त्वाचे गुण आहे. म्हणून कोणत्याही नात्यात खरे आणि एकनिष्ठ असणे हे त्यांच्याप्रती समर्पण करण्यासारखे आहे. जेव्हा नातेसंबंधाचा विचार केला जातो तेव्हा मेष पुरुष आणि स्त्रिया देखील आश्चर्यकारकपणे संवेदनशील असतात. मग तो त्यांचा भाऊ असो वा बहीण किंवा त्यांचा जोडीदार. या लोकांची अपेक्षा असते की कोणीतरी त्यांच्यासाठी बोलावे आणि नाते पुढे नेण्यासाठी काम करावे. यासोबतच मेष राशींचे लोक आणि त्यांचे पालक यांच्यातील संबंध उत्कृष्ट असतात. मेष कुटुंबातील मुले सक्रिय आणि स्पष्ट वक्ते म्हणून ओळखली जातात, कारण या गुणांमुळे त्यांच्या समवयस्कांशी संघर्ष होऊ शकतो आणि त्यांचे पालक नाराज होऊ शकतात. मेष मैत्री अनुकूलता. जेव्हा मेष राशीच्या लोकांना छोट्या छोट्या निर्णयातही एकटेपणा जाणवतो तेव्हा त्यांच्या मैत्रीलाही त्रास होऊ शकतो. त्यांच्या मैत्रीबद्दल ते त्यांचे व्यक्तित्व टिकवून ठेवण्याचे निवडतात. जे लोक त्यांच्या बंधनात प्रयत्न करतात ते मेष राशीच्या लोकांना आकर्षित करतात. वृश्चिक, मिथुन आणि वृषभ या मेषांशी मैत्रीसाठी सर्वात सुसंगत राशीचक्र चिन्ह आहे. दुसरीकडे मीन आणि कुंभ मेषांसाठी सर्वात विसंगत मित्र आहेत. मेष व्यक्तिमत्वाबद्दल इतर मनोरंजक तथ्ये. मेष राशीच्या लोकांना स्वतंत्र लोक व्हायला आवडते, कारण ते जीवनाकडे आशावादाने पाहतात. त्यांना लोक म्हणून वाढायला आवडते. मेष पुरुष आणि स्त्रिया दोघांनाही त्यांच्या प्रामाणिकपणाबद्दल आदर दिला जातो. त्यांच्या मित्रांना आणि नातेवाईकांसाठी ते गोष्टी वास्तविक ठेवण्याचा प्रयत्न करतात, जरी ते उघड किंवा अप्रिय नसले तरीही. मेष उत्तम भावंडे, मित्र आणि प्रेमी बनतात.
मेष राशीचे लोक मेहनत करतात. मेष राशीच्या लोकांना इतरांना देणे आवडते, पण त्यांना प्रशंसा किंवा भेटवस्तू स्वीकारणे कठीण जाते. मेष राशीची समस्या अशी आहे की त्या बदल्यात कधीही कशाचीही अपेक्षा करीत नाहीत. ते अविश्वसनीयपणे कठोर परिश्रम देखील करतात आणि त्यांच्याकडे जे काही आहे ते मिळवलेले आहे. नोकरी किंवा करिअरसाठी समर्पित करा. मेष राशीचे लोक स्वतःला नोकरी किंवा करिअरसाठी समर्पित करतात. ते आपल्या कामासाठी महत्त्वाकांक्षी आणि वचनबद्ध आहेत. त्यांना बऱ्याचदा असे वाटते की ते सध्या एक चांगले काम करत आहेत. हे लक्षात घेण्याऐवजी त्यांना चांगल्या परिस्थितीत बसण्यासाठी बदलाची आवश्यकता आहे. मेष हानी करू शकत नाही. मेष राशीचे लोक इतर कोणत्याही व्यक्तीचे नुकसान करू शकत नाहीत. जरी ते सहसा ते व्यक्त करीत नाहीत, तरीही ते त्यांच्या नातेसंबंधाची खूप काळजी घेतात. मेष हे विचारचालित व्यक्ती आहेत. मेष बहुधा बहिर्मुख व्यक्तिमत्वाचा प्रकार म्हणून गैरसमज करतात. मेष सहसा कल्पनाचालित व्यक्ती असतात, जे स्वतःसोबत खूप वेळ घालवतात. मेष राशीचे लोक खूप हुशार असतात. मित्रांनो, हे झाले मेष राशीचे व्यक्तिमत्व. आपली कोणती रास आहे हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.